सुटला पंचेचाळीस आणि पंचेचाळीस मध्ये पाच गाड्या जात आहेत. पाच जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? सगळ्यांचा आज कळस पण आलाय. ओपनचा रणसंग्राम आहे. कशी लढत अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणा.
पंचेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आहे रेणुका माता प्रसन्न प्रताप शेठ निकम कळलोन देवी खिंडी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला सुजल ड्रायव्हर आंधळीकरांचा हार्दिक अभिनंदन. गाडी क्रमांक त्रेचाळीस मध्ये या ठिकाणी बैलगाडी मालकानं मोठं मन दाखवलं. गाडी डबल पळी म्हणून ऑब्जेक्शन यायच्या आधी सांगितलं, त्यामध्ये त्यांचा निकाल कॅन्सल करून तास क्रमांक सात वर धावलेली गाडी माधवी माने भोसे जय हरी या गाडीला निकाल दिला जातोय गाडी क्रमांक त्रेचाळीसचा.